काही दिवसांवर आलेल्या Loksabha निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनता नेमका काय कौल देणार याकडे संपूर्ण राजकीय विश्वाचं लक्ष लागलेलं आहे. 2019 नंतर घडलेल्या नाट्यमय घडामोडी, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये झालेली फोडाफोडी, पेटलेलं मराठा आरक्षण आंदोलन यामुळे महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय कलाचा अंदाज घेणं फार कठीण झालंय. अशा परिस्थितीत नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका सर्व्हेमधून महाराष्ट्रामध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीला रेकॉर्ड ब्रेक जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ZEE news मेट्राईजच्या सर्व्हेनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला तब्बल 45 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर महाविकास आघाडीला केवळ 3 जागांवर समाधान मानावं लागणार असल्याचं भाकीत या सर्व्हेमधून करण्यात आलंय. 2019च्या Loksabha निवडणुकीमध्ये महायुतीनं महाराष्ट्राच्या 41 जागा जिंकल्या होत्या, तर 2024मध्ये महायुतीच्या खात्यात 42 जागा आल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर हा सर्वे खरा ठरल्यास हा भाजप आणि महायुतीसाठी महाराष्ट्रातील आत्तापर्यंतचा सर्वात मोठा विजय ठरणार आहे. या सर्वेमधील इतर अंदाजानुसार उत्तर प्रदेशमध्ये भाजपला 80 पैकी तब्बल 78 जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर देशभरातून मिळून भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला एकूण 543 जागांपैकी 377 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीला केवळ 94 जागांवर समाधान मानावं लागेल असा दावाही या सर्व्हेमधून करण्यात आलाय. तर इतर पक्षांना 72 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news 24.